तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसलेला आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. धुळे जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक कार्यालयात सुद्धा पाणी साचलंय. तर नागरिकांवर रस्ता बदलण्याची वेळ आलेली आहे. गेल्या चोवीस तासात पन्नास मिमी पाऊस धुळे शहरात बरसलाय.
जिल्ह्याची त्यांच्यावरती जबाबदारी आहे, त्यांचंच कार्यालय आता हे पाण्याने वेढलं गेलेलं आहे. धुळे शहरात कालपासून सुरू असलेल्या पावसामुळे आपण या ठिकाणी पाहू शकतो, शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालय असेल या ठिकाणी गुडघ्याभर पाणी संपूर्ण चोही बाजूने परिसरामध्ये पसरलेलं आहे. यासह शहर पोलीस स्टेशन असेल, शहर वाहतूक शाखा असेल, यांच्यासह शाळा महाविद्यालयांच्या प्रांगणांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोरील जो रस्ता आहे पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. एक एका साईडची वाहतूक ही पूर्णपणे विस्कळीत झालेली या ठिकाणी थांबवण्यात आलेली आहे. यासह पोलीस कर्मचारी पोलीस अधीक्षक कार्यालयातील असतील या ठिकाणी त्यांना पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जाता येत नाही. पाण्याच्या वेड वेढल्यामुळे गेल्यामुळेच या ठिकाणी ही परिस्थिती निर्माण झालेली. कालपासून या ठिकाणी मोठा मुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने येलो अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे सकाळपासूनच सुरू असलेला मुसळधार पावसाचा फटका हा या ठिकाणी बसलेला आहे, पोलीस अधीक्षक कार्यालयाला बसलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर महापालिकेच्या गलथान कारभाराचा हा फटका समजला जाणार आहे, कारण या बाजूने असलेली जी गटार आहे ती तुंबलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचल्यामुळेच या ठिकाणी या प्रवाह जे पोलीस बांधव असतील यांच्यावरती आता ही समस्याची वेळ आलेली आहे. एकंदरीत आता पाहायला गेलं तर पालिका प्रशासनाने तात्काळ या ठिकाणचा पाण्याचा निचरा करावा आणि या ठिकाणी पोलीस बांधवांना आपलं काम करण्यासाठी आज प्रवेश मिळावा, हीच आता महापालिकेच्या प्रशासनाकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.